नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
धाकलगाव सर्कलमध्ये सर्वांगीण विकासासाठी झटणारे खंबीर नेतृत्व डॉक्टर रमेश तारगे. धाकलगाव सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन दरबारी सतत झगडणारे नेतृत्व म्हणजे डॉक्टर रमेश तारगे. सुखापुरी पंचक्रोशीतील जनतेच्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा कायमस्वरूपी निपटारा व्हावा म्हणून त्यांनी पोलीस चौकी स्थापन करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून प्रयत्न केले आणि ती कार्यान्वित केली. सुखापुरी परिसरातील जनतेला दळणवळणाच्या सोयीसाठी सुखापुरी फाटा येथे बसथांबा मंजूर घेतला, ज्याचा हजारो नागरिकांना थेट लाभ होत आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत डॉक्टर तारगे नेहमी सजग राहिले. फळपीक विमा, अनुदान अशा शेतकरी हिताच्या विषयांवर पालकमंत्र्यांकडे सतत पाठपुरावा करून त्यांनी धाकलगाव सुखापुरी सर्कलचा विकास आराखड्यास समावेश व्हावा यासाठी प्रयत्न केले. अशासकीय सदस्य म्हणून ग्राहक संरक्षण परिषदेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचे कार्य ते मनापासून करत आहेत. भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार असलेले डॉक्टर रमेश तारगे हे गोरगरीब सामान्य जनतेच्या हृदयात आपले स्थान निर्माण करणारे खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जातात. तुम्ही खंबीरपणे उभे राहा, आम्ही सर्व जनता तुमच्या सोबत आहोत, अशी भावना धाकलगाव सर्कलमधील नागरिकांच्या मनात उमटत आहे. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.